पराठा तयार आहे खाण्यासाठी. तो आपण म्हणजे सॉसबरोबर किंवा असं दह्याबरोबर पण खाऊ शकतो, पण आता आहे ना मी सॉसबरोबरच आवीला देणार आहे. आवीला विचारूया.
मम्माला मी सांगितलं होतं की aloo paratha बनवायला, तर मम्मा किचनमध्ये बघूया काय. चल. मम्मा काय बनवते?
तू बोललेलास ना मम्मा मला aloo paratha पाहिजे म्हणून, मग तुझी डिमांड पूर्ण करते आता. बघा इथे बटाटे उकडून घेतले, आता चालू आहे आलू पराठे बनवण्याची प्रोसेस चालू आहे. ते इथे मी ना बटाटे आपलं उकडून घेतले, बॉईल करून घेतले, आता किसून घेते. चीज नाही ते आलू हे करते, किसून घेते.
आवेगने ममासला सांगितलं होतं, ममाला आलू, त्याला आवेगला aloo paratha पाहिलं होता, तर aloo paratha सांगितलेला. तर बघूया भारतीचा aloo paratha कुठपर्यंत बनवून आला.
नाही नाही बॉईल करून घेतले बटाटे आणि ते सोलून घेतले आणि आता किसते आहे, चालू आहे. आवीला पाहिजेत ना.
तर किसून करणार आहेस का?
हां किसून करणार आहे ते, किसून हे छान होईल ना.
Okay okay okay.
हां मी बटाटे किसून घेतले, किसून झाले. आता मी त्याच्यामध्ये आहे ना हे मिरची घेतलेली आहे, एक बारीक चिरून घेतलेली आहे, बारीक केलेले. लसूण आहे ते पण किसून घेतलेले आहे, आलं पण किसून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. एक चमचा लिंबाचा रस आहे, ते ना धणे आहेत आणि बडीशेप आहे, ते पण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. ही बडीशेप आहे ना तुम्ही असं बारीक करून पण त्याची पावडर पण टाकू शकता, पण मी याच्यामध्ये धणे पण थोडे अक्केच आहेत, अक्के म्हणजे थोडे हे वाटलेले आहेत, ओबडधोबड वाटून घेतलेले आहे. आणि ही बडीशेप अक्कीच आहे. ह्याच्यामध्ये कोथिंबीर भरपूर अशी,
या सगळ्यांचा तू मसाला बनवून घेणार आहेस ना?
हां, हे हां, इथे आहे ना चवीनुसार मीठ, मिरची तर घातलेली आहे, थोडंसं लाल तिखट अर्धा चमचा.
ते मिश्रण बनवून घेणार आहे.
इथे आहे ना चवीनुसार साखर पण घेतली आहे मी. आणि हे सगळं आहे ना सगळं मिश्रण मिक्स करून घेणार आहे. आता पराठ्यासाठी आहे ना मी पीठ मळून घेते. तर त्याच्यामध्ये मी ना मैदा घेतलेला आहे. इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर इथे पाव कप मैदा घेतलेला आहे. तर ते इथे ना चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि मी ओवा त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि पीठ आहे ना मळून घेणार आहे, घेते. हे पीठ वगैरे मी मळून आहे ना 5 मिनटासाठी तसंच ठेवलं होतं. आता मी आहे ना पराठे बनवायला घेते. तोपर्यंत मी इथे पॅन पण ठेवलेला आहे. आणि ह्याला असं पीठ लावण्यासाठी ना मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. थोडीशी अशी चपाती लाटून घ्यायची. जशी आपण पुरणपोळी करतो ना त्याच पद्धतीने पराठे करायचे. हे आपलं मिश्रण हे आता आहे ना बंद करून घेते. आपण जशी पुरणपोळी करतो ना तसंच ते बंद करून घ्यायचं.
आणि ते बनवलेले मिश्रण याच्यामध्ये तू भरून घेतलं आहेस.
हो, त्याला तांदळाचं पीठ लावते आणि लाटून घेणार. असं सारखं असं ना पसरून घ्यायचं जरा आणि हलक्या हाताने लाटायचं.
थोडासा जाडसरच ठेवणार आहे, जास्त पातळ पण नाही करणार आहे.
आतमध्ये मिश्रण आहे त्यामुळे थोडंसं जो जाडसर झालं आणि पराठा कसा जाडसर असला की थोडं खायला पण चांगलं वाटतं.
हो, तर मला लाटून झालेलं आहे. हे मी आपलं म्हणजे पॅन पण ठेवला होता गॅसवर, तर त्याच्यावर टाकते मग. एका साईडने दुसऱ्या बाजूने पण मी हे करून घेणार आहे. दोन्ही साईडने छान असा खरपूस भाजून घ्यायचा. त्याला आता मी ना वरून दोन्ही साईडने शिकला ना वरून तूप लावणार. आपला हा पराठा आहे ना होतच आला, तर मी त्याला आहे ना तूप लावून घेते. छान असं सगळी बाजूने ना तूप लावून घ्यायचं. दोन्ही साईडने पण तूप लावून घेते. झालेलाच आहे हा माझा पराठा.
बऱ्यापैकी तो हे झालं आहे, फुगला आहे म्हणजे.
हो, फुलला आहे पराठा तयार आहे खाण्यासाठी. तो आपण म्हणजे सॉस बरोबर किंवा असं दह्या वगैरे बरोबर पण खाऊ शकतो. पण आता आहे ना मी सॉस बरोबरच आवीला देणार आहे. आवीला विचारूया कसा झाला आहे तो पराठा. काढून घेते प्लेटमध्ये मी काढते आणि आवेगला हे बघा छान असं आहे ना लुसलुशीत झालं, गरम आहे छान असं. आता मी हे ना आवेगला सॉस बरोबर खाण्यासाठी देते. आवेगच सांगेल कसा झाला आहे तो. मी आहेत ना हे सगळ्या पिठाचे आहेत ना सगळे पराठे बनवून घेते, सगळे बनवून घेते आणि दाखवते तुम्हाला.
आवेगची फरमाईश काय? आवेग, तुझी फरमाईश होती aloo paratha.
Aloo paratha
मम्मासने त्याला बनवून दिला आहे. आणि काय कशाबरोबर खाणार आहे तो aloo paratha?
छोच केचप.
सॉसबरोबर खाणार आहे. Okay okay. आता कसा झाला आहे तो तुम्हाला आवेगच सांगेल. आवेगची फरमाईश होती. आवेग गरम आहे वाटतं. Okay okay,
मस्त मस्त मस्त, nice, very nice, very very.
चांगलं झालं आहे, तुला आवडला?
हा मस्त आहे, भरपूर मस्त, भरपूर.
चला तुर्तास ह्या व्हिडिओला इथेच पूर्णविराम घेऊया आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, tata, bye bye.
Bye.